बाळपणी राजवाड्यात बागडणाऱ्या हरीणशावकांचा मी सवंगडी होतो. आता अरण्यातल्या प्रत्येक हरिणाचा मी शत्रू बनलो. मृगाच्या चपळपणाचे लहानपणी मला कौतुक वाटे, आता त्याच्या गतीचा राग येऊ लागला मला. पाच वर्षांचा असताना आईच्या महालाच्या दारावर मी उडी मारणाऱ्या हरिणाचे वेडेवाकडे चित्र काढले होते. विचित्र रंगांनी ते रंगविले होते. आता तेच चित्र मी त्याच्याच रक्ताने रंगवू लागलो. एकदा आईच्या आवडत्या हरिणाच्या पाठीला कसली तरी जखम झाली होती. त्या जखमेवर माशी बसली की ते अतिशय अस्वस्थ होई. बाबांचा आवडता मोरपिसांचा पंख घेऊन मी घटका घटका त्या हरिणाला वारा घालीत बसे. आता माझा हरिणाच्या अंगाशी संबंध येई तो मी मारलेल्या हरिणांची कातडी कमावून ती सेवक मला दाखविण्याकरिता घेऊन येत तेव्हा. अभिमानाने हळूहळू मी त्यांच्यावरून क्षणभर हात फिरवत असे. त्यांच्या मृदू स्पर्शाने मला गुदगुल्या होत. बाणाने विद्ध झालेले हरिणाची तडफड, त्याच्या जात्या जीवाच्या डोळ्यातली शेवटची धडपड, त्याच्या जखमेतून भळभळ वाहणारे रक्त, यापैकी कुठलीही गोष्ट मला आठवेनाशी झाली. मी ती कातडी गुरूंना, आप्तांना, मित्रांना भेट म्हणून देत असे. ते सारे मृगेतल्या माझ्या कुशलतेचे कौतुक करीत. या शौर्याची कसोटी लागायची वेळ अनायासे आली. देवदानवांच्या कलहाच्या वर्ता क्वचित नारदमुनी, क्वचित दुसरे कोणी ऋषी बाबांना वारंवार सांगत. त्या कलहाला युद्धाचे स्वरूप आले नव्हते, पण दोन्ही पक्षांच्या चकमकी वरच्यावर उडत. अशा एखाद्या चकमकीत देवांच्या बाजूने आपण भाग घ्यावा, राक्षसांचा संपूर्ण पराभव करावा आणि आपला भावी राजा किती पराक्रमी आहे हे साऱ्या प्रजेला दाखवून द्यावे, ही इच्छा माझ्या मनात वारंवार प्रबळ होई. पण बाबा राक्षस पक्षा इतकाच देवपक्षाचाही तिरस्कार करीत. इंद्राला बंदीव करून वृषपर्वाने त्याला आपला राजवाडा झाडायला लावलं तरी मी त्याच्या सहाय्याला तुला पाठवणार नाही, असे ते म्हणत. इंद्रावर आणि देवपक्षांवर त्यांचा इतका राग का आहे हे मला कोणीच सांगत नसे. वृद्ध अमात्यांना या विषयावर अनेक वार मी खोदून विचारले, पण प्रत्येक वेळी त्यांचे उत्तर एकच असे. जगात सर्व गोष्टी योग्य वेळी माणसाला कळतात. झाडांना काही पानांबरोबर फुलं आणि फुलांबरोबर फळं येत नाहीत. अशा वेळी माझ्या मनात येई, आपली युद्धाची हौस अन्य प्रकारच्या साहसाने तृप्त करून घ्यावी. अगदी हिमालयाच्या पायथ्यापर्यंत जावे, नाना प्रकारच्या हिंस्र पशूंची शिकार करावी, मृगया करीत तिथून पूर्व आर्यवर्तातल्या अरण्यात स्वच्छंद भटकावे. तिथे मदोन्मत्त हत्ती स्वैर संचार करीत असतात म्हणे. आपण अजून हत्तीची शिकार केलेली नाही. एक, दोन, तीन खूप खूप हत्ती मारावेत, त्यांचे सुंदर सुळे घेऊन हस्तिनापूरला यावे आणि आईला ते दाखवून म्हणावे, पण आई अजून मला कुकुलं बाळ समजत होती. बाबा तिच्या मुठीत होते. त्यामुळे माझी ही सारी प्रिय स्वप्ने भूमीत पुरून ठेवलेल्या सुवर्णमुद्रांसारखी झाली होती. ती असून नसल्यासारखी होती. राजवाड्यात माझे शरीर आणि राजपुत्राच्या जीवनाला पडणाऱ्या मर्यादात माझे मन कोंडल्यासारखे झाले होते. त्या कोंडमाऱ्यातून कसे सुटावे या विचारात मी होतो. अकस्मात एक सुवर्ण संधी माझ्यापुढे चालून आली. नगर देवतांचा वार्षिक उत्सव जवळ आला. या उत्सवाला दूरदूरच्या नगरातून आणि खेड्यातून लोकांचे लोंढ्याच्या लोंढे येत. नदीसारख्या असलेल्या हस्तिनापूरला त्यावेळी समुद्राचे स्वरूप प्राप्त होई. कथा कीर्तने, पुराणे प्रवचने, भजन पूजन, नृत्य संगीत, स्त्री पुरुषांचे विविध खेळ, नाना प्रकारची सोंगे, नाटके यांच्या नादात ते दहा दिवस दहा पळांसारखे निघून जात. या वर्षाच्या उत्सवाच्या शेवटच्या दिवसाच्या खेळात सेनापतींनी एका नव्या क्रीडेचा समावेश केला होता. साहसी सैनिकांच्या वृत्तीला प्रोत्साहन देण्याच्या हेतूनेच त्यांनी कल्पना काढली असावी. वेगाने धावणाऱ्या घोड्याला मद्य पाजून विशाल वर्तुळाकार रिंगणात मोकळे सोडून द्यायचे. तो चौखूर धावू लागल्यावर स्पर्धकाने मिळेल तिथे त्याला गाठून त्याच्यावर मान ठोकायची आणि त्या प्रांगणात पाच फेऱ्या घालून त्याला न थांबवता खाली उतरायचे. प्रत्येक वेळी नवा तेजस्वी घोडा क्रीडेकरिता आणायचा. हा खेळ मला फार आवडला, पण तो सर्वसामान्य सैनिकांसाठी होता. त्यात युवराजाने भाग घेणे कोणालाच रुचण्यासारखे नव्हते. या उन्मादक क्रीडेच्या वेळी मी अतृप्त मनाने पण उत्सुक डोळ्यांनी बाबा आणि आई यांच्यापाशी बसलो होतो. चार घोडे आले आणि पाचवी फेरी पुरी व्हायच्या आतच एखादा चेंडू फेकावा तसे वरच्या वीराला फेकून देऊन ते निघून गेले. पाचवा घोडा प्रांगणात येत असताना मी त्याच्याकडे पाहिले. तो एखाद्या भव्य रेखीव राक्षससारखा दिसत होता. त्याचे लाल लाल डोळे, फेंदारलेल्या नाकपुड्या, देहाच्या मोहक पण उन्मत्त हालचाली यांनी सभोवर पसरलेल्या जनसमुद्रात कुतूहलाच्या लाटा उसळल्या. प्रत्येकाच्या डोळ्यात भीती, आश्चर्य आणि उत्सुकता यांचे मिश्रण दिसू लागले. सहा सेवक त्याला बांधून क्रीडांगणात आणीत होते, पण त्यांना न जुमानता तो मोठमोठ्याने खिंकाळत होता. जोरजोराने टापा आपटून खुरांनी माती उकरीत होता. त्वेषाने मान उडून मी तुमच्या इच्छेप्रमाणे चालणार नाही असे म्हणत होता. त्याने मान उडविली की त्याची आयाळ विस्कटून जाई. मग ती मोठी विचित्र दिसे. शाप द्यायला सिद्ध झालेल्या एखाद्या क्रुद्र ऋषींच्या पिंजारलेल्या जटांसारखी ती भासे. त्याच्याकडे पाहता पाहता माझे मन अभूतपूर्व उन्मादाने भरून गेले. माझे हात फुरफुरू लागले. माझी पावले जमिनीवर जोराने आघात करू लागली. शरीरातला कण नि कण थुईथुई नाचणाऱ्या कारंजाच्या पाण्यासारखा उसळ्या मारू लागला. मी आईकडे पाहिले. तिच्या डोळ्यात मूर्तिमंत भीती थरथर कापत उभी राहिली होती. आई बाबांना हळूच म्हणाली, ह्या घोड्याला परत न्यायला सांगा, फार भयंकर दिसतोय तो. कोणाला तरी अपघात होईल आणि उत्सवाच्या शेवटच्या दिवशी विनाकारण अपशकुन होईल. बाबा हसले आणि म्हणाले, देवी, पुरुषाचा जन्म पराक्रमासाठीच असतो. बाबांच्या त्या हास्याने आणि शब्दांनी मला विलक्षण आनंद झाला. डोळे मिटून मी ते वाक्य हृदयावर कोरू लागलो, पण माझी ती तंद्रा फार वेळ टिकली नाही. जनसमूहात एक विचित्र आर्तचित्कार निघाला. तो निनादात या टोकाकडून त्या टोकाकडे गेला. मी डोळे उघडून पाहिले. त्या घोड्यावर बसू पाहणारा सैनिक अपेशी ठरला होता. त्याला दूर फेकून देऊन घोडा वेगाने स्वच्छंदपणे धावत होता. दुसरा, तिसरा, चौथा, अनेक सैनिक आले आणि पडले. तो घोडा कोणालाच दाद देईना. सारे प्रेक्षक तटस्थ आणि भयभीत झाले. आता पुढे काय होणार म्हणून डोळ्यात प्राण आणून सारे पाहू लागले. माझ्या कानात कोणीतरी घनगंभीर स्वराने म्हणत होते, उठ, उठ, पुरुषाचा जन्म पराक्रमासाठीच असतो. उठ ययाति, उठ. तू हस्तिनापूरचा भावी राजा आहेस. भय या शब्दानं राजाला भ्यायला हवं. हस्तिनापुरात क्षात्रधर्म उरलेला नाही. ते नगर एका घोड्यानं जिंकलं असं उद्या लोक म्हणू लागतील. देवदानवांपर्यंत ही अपकीर्ती जाईल. तू पराक्रमी पुरुरवाचा पणतू आहेस, शूर नहुषाचा पुत्र आहेस. मी ताडकन उठलो. दोन पावले पुढे झालो. इतक्यात माझ्या भोवती कोणाच्या तरी कोमल बाहूंचा विळखा पडला. मी वळून पाहिले. ती आई होती. आई? छे, माझी पूर्वजन्मीची ती वैरीण मला अडवीत होती. माझ्या अत्यंत आवडत्या स्वप्नापासून मला दूर ठेवीत होती. ती माझी आई होती, पण तिची माया आंधळी होती. तिचे मन पांगळे झाले होते. अरण्यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशाने वाटेतल्या वेलींच्या फांद्या झटकन दूर कराव्यात तसे तिचे हात मी मागे केले. क्षणार्धात मी रिंगणात उतरलो. भोवताली माणसेच माणसे पसरली होती. ती माणसे होती? छे, पाषाण मूर्ती होत्या. त्या मूर्ती पुढल्या क्षणी मला दिसेनाशा झाल्या. केवळ तो उन्मत्त घोडा मला दिसत होता. विजय मुद्रेने तो माझ्याकडे पाहत होता. नहुष महाराजांच्या राज्यातील पराक्रमाला तो आव्हान देत होता. क्षणाक्षणाला त्याच्या आणि माझ्यामध्ये असलेले अंतर कमी होऊ लागले. मी मनाशी पुन्हा पुन्हा म्हणत होतो, हा घोडा नाही, ससा आहे. त्याच्या मानेवरील ती पांढरी शुभ्र लव. हे शब्द कानात घुमत असतानाच कोणीतरी कर्कश स्वरात ओरडले, अरे वेड्या, कुठं चाललास तू? मृत्यूच्या दरीत? मी उच्च स्वराने उत्तर दिले, नाही नाही, ही मृत्यूची दरी नाही. हा कीर्तीचा पर्वत आहे. उंच उंच डोंगर आहे. हा डोंगर मी चढणार आहे. हा पहा, हा पहा, मी त्याच्या शिखरावर जाऊन पोचलो.
मधल्या काही क्षणात काय झाले हे माझे मलाच कळाले नाही. माझी जाणीव पुन्हा पूर्णपणे जागी झाली तेव्हा घोड्यावर माझी घट्ट मांड बसली असून तो धूळ उधळीत वाऱ्यासारखा धावत आहे हे माझ्या लक्षात आले. मी झंझावतावर आरूढ झालो होतो. माझ्या हातांनी आणि पायांनी मी विजेला अंकित केले होते. पहिली फेरी संपली, दुसरी सुरू झाली. सभोवर पसरलेल्या विशाल जनसमुद्रात कौतुकाच्या आणि आनंदाच्या प्रचंड लाटा उठल्या. त्यावेळच्या मनस्थितीचे वर्णन माझे मलासुद्धा करता येणार नाही. मी मूर्छित झालो होतो की माझी समाधी लागली होती. कोणी अतिंद्रिय शक्ती माझा पाठपुरावा करीत होती की माझ्या शरीरातला कण नि कण आपले सर्व सुप्त सामर्थ्य एकत्रित करून त्या घोड्यावरील माझी मान ढळू देत नव्हता. तो तेजस्वी घोडा आणि त्याच्यावर बसलेला तो तरुण ययाति दोघेही उन्मत्त होते. दोघेही केवळ हलते पुतळे होते. एक घोड्याचा, दुसरा माणसाचा. एक पुतळ्यावर दुसरा पुतळा बसलेला. हे दोन्ही पुतळे विलक्षण वेगाने धावत होते. पूर्वजन्मीच्या पाप पुण्याप्रमाणे एक पुतळा दुसऱ्या पुतळ्याला बिलगला होता. दुसरी, तिसरी, चौथी आणखी तीन फेऱ्या संपल्या. पाचवी फेरी सुरू झाली. ही शेवटची फेरी. न भूतो न भविष्यती असा पराक्रम मी केला होता. माझे कुमारवयातील सोनेरी स्वप्न सत्यसृष्टीत उतरले होते. स्वातीच्या पर्जन्यधारेतला बिंदू शिंपल्यात पडून मोती बनला होता. माझा आनंद गगनात मावेना. गगन, आकाश, निळे आभाळ माझ्यापासून अवघ्या चार हातांवर होते. वाटले असे ताडकन उठून घोड्याच्या पाठीवर उभे राहावे आणि या आकाशाला, ज्याच्या मागे परमेश्वर लपून बसलाय, त्या आकाशाला हात लावावा. हे सारे स्वैर चंचल तरंग होते. घोड्याच्या तोंडाला फेस आला आहे, त्याची गती किंचित मंदावली आहे हेही मनाला जाणवत होते. सावध, सावध हा मंत्र ते मन माझ्या कानात जपत होते. पाचवी फेरी संपत आली. बाबा आणि आई बसली होती तिथून थोडे पुढे गेले की ती फेरी संपणार होती. मी त्यांच्या आसनाच्या बाजूने जाऊ लागलो. मगाशी मला अडविणाऱ्या आईची मुद्रा आता किती उल्लसित झाली असेल ते पाहावे असे माझ्या मनात आले. तो मोह अगदी अनिवार्य झाला. घोडा त्या आसनाच्या किंचित पुढे गेला न गेला तोच मी मागे वळून पाहिले. मोहाचा एकच क्षण. त्या क्षणी घोड्यावरली माझी मान किंचित ढिली झाली असावी. काय होतंय हे कळायच्या आधीच त्या तापट प्राणाने मला हवेत भिरकावून दिले. त्या मुक्या जीवाचा सारा सूड त्याच्या एका कृतीत साठला होता. हवेतच मला अनेक चित्रविचित्र कर्कश करुण आवाज ऐकू आले, तेही क्षणभरच. दुसऱ्या क्षणी मी काळोखाच्या समुद्रात खोल चाललो आहे असा भास झाला मला.